नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. महापालिकेच्या एक प्रभागात अनधिकृत बांधकामे करणाऱ्या बांधकामधारकांवर एफ आय आर दाखल. अनधिकृत बांधकामाला आळा घालण्यासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार आता अधिक तीव्र मोहीम उघडण्यात आली असून महापालिकेकडे प्राप्त झालेल्या व्हिडिओच्या क्लिपच्या आधारे अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांविरुद्ध काल टिटवाळा कल्याण तालुका पोलीस स्टेशन ठाणे ग्रामीण येथे महापालिकेच्या अप्रभागामार्फत एफ I R दाखल करण्यात आला आहे.
ये हमारी जो साइट जो चल रही है, इसमें चौथा नंबर रूम रेडी हुआ है. तीन सौ स्क्वायर फीट का रूम रहेगा. जो आप देखेंगे अभी तीन सौ स्क्वायर फीट रूम, बाहर का आपको पूरा फोल्ट्री टाइल्स लगा के मिलेगा और बाहर गली में शिखर लादी भी लगा के मिलेगा. तो वन बी एच के का रूम का कीमत सात लाख पचास हज़ार है. इसमें डाउन पेमेंट आप दो लाख रुपए जमा कर दोगे, आपको चाबी मिल जाएगा. बाकी का रकम आपको नौ हज़ार दो सौ रुपये मंथली भरना रहेगा पाँच साल तक, सात महीने तक. तो one R K, one B H K, two B H K, three B H K available है.
चाळींचे अनधिकृत बांधकाम करून रूम विक्री करण्याबाबतची व्हिडिओ क्लिप व्हॉट्सअपद्वारे प्रसिद्ध झाल्याचे महापालिका प्रशासनाच्या निदर्शनास आले होते.
आप परचेज कर सकते हो. बुकिंग स्टार्ट होगी ग्यारह हज़ार से. वन are के में डाउन पेमेंट एक लाख है, वन बी एच के में दो लाख है और टू बी एच के में तीन लाख है.
त्या अनुषंगाने अप्रभागातील अनधिकृत बांधकाम विभागातील कर्मचारी उंबरणी गाव येथे सर्वे नंबर नऊ दहा चोपन्न येथे बांधकामाची पाहणी करत असता के एफ एंटरप्राइजेस तर्फे अब्दुल अतिक फारुकी बनेली टिटवाळा पूर्व यांनी चाळींचे अनधिकृत बांधकाम करून सदर रूम सदनिका धारकांना विक्री करण्याचे निदर्शनास आले.
बाकी का आपको ई एम आई सिस्टम में भरना रहेगा पाँच साल तक. तो ई एम आई जो रहेगा तीन सौ स्क्वायर फीट का नौ हज़ार दो सौ मंथली रहेगा.
त्यामुळे अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली एक प्रभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांच्या निर्देशानुसार एक प्रभागातील अनधिकृत बांधकाम विभागाचे अधीक्षक नंदकिशोर सोनू वाणी यांनी उंबर्डी गाव सर्वे नंबर नऊ दहा व चोपन्न येथे परवानगी न घेता चार ते पाच अनधिकृत चाळींचे एकूण तीस रूम्स बांधकाम करणारे बांधकामधारक अब्दुल अतिक फारुकी यांच्यावर टिटवाळा कल्याण तालुका पोलीस स्टेशन ठाणे ग्रामीण येथे महाराष्ट्र प्रादेशिक नगर नियोजन अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील कलम बावन्न आणि त्रेपन्न अन्वये एफ आय आर दाखल केला आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.